नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एकूण देवशयनी आषाढी एकादशी आहे. ही एकादशी येईपर्यंत घरात ही प्रभावी सेवा करा. सर्व संकट, अडचणी, दुःख जीवनातून कायमचे दूर होतील. मित्रांनो, आषाढी एकादशी वर्षातील सगळ्यात मोठी एकादशी ही मानली जाते. या एकादशीच्या दिवशी बरेचसे लोक उपवास करतात, व्रत करतात, पूजा पाठ करतात, सेवा करतात, होम हवन करतात. कारण असं मानलं जातं की या दिवसापासून विष्णुदेव हे झोपून जातात, त्यांची पूजा चार महिने होत नाही. म्हणून हे दिवस जे आषाढी एकादशी पर्यंतचे दिवस असतात ते अत्यंत शुभ धार्मिक कार्यासाठी, शुभ कार्यासाठी महत्त्वाचे मानले जातात. म्हणून तुम्हाला जर सेवा करायची असेल तर आज, उद्या, परवापासून, केव्हाही पासून तुम्ही ही सेवा सुरू करा. हा व्हिडिओ जेव्हा बघत असाल तेव्हापासून सुरू करा आणि आषाढी एकादशी पर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. विश्वासाने, श्रद्धेने, मनोभावाने करा. तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, अडचणी, समस्या दूर होतील, सर्व तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. या सेवेत तुम्हाला फक्त तीन गोष्टी करायच्या आहेत. तुमची जी रोजची सेवा सुरू आहे त्या सेवेत तुम्ही ही सेवा करू शकतात किंवा ती सेवा बंद करून ही सेवा आषाढी एकादशीपर्यंत करायची आहे. या सेवेत तुम्हाला सगळ्यात आधी विष्णू सहस्त्र नामाचे पठण करायचे आहे. विष्णू सहस्त्र नामावली वाचायची आहे. याच्यासाठी पुस्तक तुम्हाला आणावं लागेल, एक पोथी आणावं लागेल. छोटीशी पोथी मिळते पूजा सामग्रीच्या दुकानात किंवा स्वामींच्या केंद्रात किंवा ऑनलाईन. विष्णू सहस्त्र नामाचे पठण तुम्हाला करायचे आहे. याच्यामध्ये विष्णू भगवानाचे नामावली दिलेली आहे. त्या नामावलीचे पठण तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस करायचे आहे. त्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचे पठण झाल्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या नामाचा जप एक माळ करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप सुद्धा एक माळ करायचा आहे. बस या तीन गोष्टी तुम्हाला आषाढी एकादशी येईपर्यंत म्हणजे आषाढी एकादशीपर्यंत करायची आहे. सकाळी करा, संध्याकाळी करा, जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करा. विष्णू सहस्त्रनामाचे पठण, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या नामाचा जप एक माळ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ, या तीन गोष्टी करा. बघा, काही दिवसातच तुम्हाला चमत्कार दिसेल, अनुभव येईल. विश्वासाने करा, विष्णुदेव आणि स्वामी तुम्हाला भरभरून देतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.